नमस्कार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत विभागीय चौकशी हा शब्द ऐकला की अनेकांच्या मनात थोडा गोंधळ उडतो. ही प्रक्रिया नक्की आहे तरी काय? ती कशी चालते? तर आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियमांनुसार ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याची विभागीय चौकशी नेमकी कशी होते? चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधूया. ही संपूर्ण प्रक्रिया आपण पाच मुख्य भागांमध्ये पाहणार आहोत. पहिली म्हणजे सुरुवात, ज्यात आरोप आणि अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होतात. मग दुसरी, सुनावणीच्या आधीची तयारी. तिसरी, प्रत्यक्ष सुनावणी, जिथे पुरावे आणि साक्षी होतात. चौथी, कर्मचाऱ्याला आपला बचाव मांडण्याची संधी. आणि पाचवा आणि शेवटचा भाग म्हणजे चौकशी अहवाल. चला मग पहिल्या टप्प्यापासूनच सुरुवात करूया. तर पहिला टप्पा आहे सुरुवात, आरोप आणि नियुक्त्या. खरं तर इथेच संपूर्ण प्रक्रियेचा पाया रचला जातो. तर सगळ्यात पहिलं पाऊल काय असतं? शिस्तभंग विषयक प्राधिकारी एक औपचारिक चार्जशीट म्हणजेच दोषारोप पत्र तयार करतात आणि ते संबंधित कर्मचाऱ्याला देतात. त्यानंतर त्या कर्मचाऱ्याला आपलं म्हणणं, आपला बचाव लेखी स्वरूपात मांडायला संधी मिळते. आणि मग ह्या प्रकरणाची रीतसर चौकशी करण्यासाठी एका चौकशी अधिकाऱ्याची आणि शासनाची बाजू मांडण्यासाठी एका सादरकर्ता अधिकाऱ्याची नियुक्ती होते. इथूनच प्रक्रियेला अधिकृत सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही. आता इथे दोन महत्त्वाच्या भूमिका आहेत, त्या समजून घेऊया. एक आहेत शिस्तभंग विषयक प्राधिकारी आणि दुसरे चौकशी अधिकारी. यात फरक आहे. शिस्तभंग विषयक प्राधिकारी म्हणजे ज्यांना शिक्षा देण्याचा अधिकार असतो. चौकशी सुरू करायची की नाही हे ते ठरवतात आणि सगळ्यात शेवटी निर्णयही तेच घेतात. याउलट चौकशी अधिकारी हे फक्त एक निष्पक्ष तपास करतात. त्यांचं काम आहे पुरावे तपासणं, साक्ष नोंदवणं आणि शेवटी आपला निष्कर्ष एका अहवालात देणं. शिक्षा काय द्यायची हे ते ठरवत नाहीत. हा फरक लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर आता येतो दुसरा टप्पा, सुनावणी पूर्व तयारी. म्हणजे प्रत्यक्ष सुनावणी सुरू होण्याआधी जी कागदपत्रांची जुळवाजुळव आणि तपासणी होते तो हा भाग. जेव्हा पहिली सुनावणी होते तेव्हा चौकशी अधिकारी कर्मचाऱ्याला थेट विचारतात की त्यांच्यावर लावलेले आरोप त्यांना मान्य आहेत की नाहीत. जर कर्मचाऱ्याने आरोप कबूल केले तर मग चौकशी तिथेच थांबते आणि तसा अहवाल शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्याकडे जातो. पण जर कर्मचाऱ्याने आरोप नाकारले तर मग खऱ्या अर्थाने चौकशीची प्रक्रिया पुढे सुरू होते.
आता बचावासाठी कर्मचाऱ्याला कोणती कागदपत्र पाहण्याचा अधिकार असतो? तर दोषारोपपत्रात ज्या कागदपत्रांचा उल्लेख आहे ती सगळी कागदपत्र, प्राथमिक चौकशीत साक्षीदारांनी जे जबाब दिले आहेत ते, आणि याशिवाय केसशी संबंधित इतर सरकारी कागदपत्रही पाहता येतात. फक्त ती कागदपत्र ह्या प्रकरणाशी कशी संबंधित आहेत हे स्पष्ट करावं लागतं. पण काही कागदपत्र मात्र गोपनीय ठेवली जातात. उदाहरणार्थ, प्राथमिक चौकशीचा जो मूळ रिपोर्ट असतो तो, किंवा ज्या फाईलमध्ये कारवाई सुरू करण्याचा निर्णय घेतला जातो ती फाईल, आणि तिसरं म्हणजे सार्वजनिक हिताच्या किंवा देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने जी कागदपत्र संवेदनशील आहेत ती दाखवण्यास नकार दिला जाऊ शकतो. आता आपण येतो तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, सुनावणी, पुरावे आणि साक्ष. इथेच आरोपांची खरी पडताळणी होते. जेव्हा एखाद्या साक्षीदाराची साक्ष नोंदवली जाते तेव्हा त्याचे तीन मुख्य टप्पे असतात. पहिला असतो सरथ तपासणी, ज्यात सादरकर्ता अधिकारी आपल्या साक्षीदाराला प्रश्न विचारून बाजू मांडतात. दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे उलट तपासणी, ज्यात कर्मचारी किंवा त्यांचे वकील त्याच साक्षीदाराला प्रश्न विचारतात. आणि तिसरा असतो फेर तपासणी, ज्यात सादरकर्ता अधिकारी उलट तपासणीत आलेल्या मुद्द्यांवर पुन्हा प्रश्न विचारू शकतात. आणि उलट तपासणी किती महत्वाची आहे हे बघा, नियमांमध्येच किती छान सांगितलंय. असं म्हटलंय की सत्य शोधून काढण्याची आणि खोटेपणावर प्रकाश टाकण्याची ही अत्यंत प्रभावी पद्धत आहे. म्हणजे बघा, या एका वाक्यातूनच या टप्प्याचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. कधीकधी असं होतं की चौकशी सुरू असताना नवीन पुरावे किंवा साक्षीदार समोर येतात. अशावेळी चौकशी अधिकारी त्यांना सादर करण्याची परवानगी देऊ शकतात. पण यासाठी एक महत्त्वाची अट असते, ती म्हणजे संबंधित कर्मचाऱ्याला तो नवीन पुरावा तपासण्याची आणि त्यावर आपली बाजू मांडण्याची पूर्ण संधी दिलीच पाहिजे. चला, आता वळूया चौथ्या टप्प्याकडे. तो आहे बचावाची बाजू मांडणे. एकदा शासनाची बाजू मांडून झाली की आता कर्मचाऱ्याला आपलं म्हणणं मांडण्याची पूर्ण संधी दिली जाते. मग कर्मचारी आपला बचाव नेमका कसा करू शकतो? तर त्यांच्याकडे अनेक मार्ग आहेत. ते एक अंतिम लेखी किंवा तोंडी निवेदन देऊ शकतात, स्वतःचे साक्षीदार आणि कागदपत्र सादर करू शकतात, स्वतः साक्षीदार म्हणून साक्ष देऊ शकतात आणि सगळ्यात शेवटी आपल्या संपूर्ण केसचा सारांश देणारा एक अंतिम लेखी युक्तिवादही सादर करू शकतो. इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. समजा कर्मचाऱ्याने स्वतः साक्षीदार म्हणून साक्ष न देण्याचं ठरवलं, तर चौकशी अधिकारी त्याला प्रकरणातील काही विशिष्ट परिस्थितींबद्दल थेट प्रश्न विचारू शकतात. यामागचा उद्देश हा असतो की कर्मचाऱ्याला त्या परिस्थितीवर स्पष्टीकरण देण्याची एक संधी मिळावी. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या म्हणजे पाचव्या टप्प्यावर, चौकशी अहवाल. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर आता चौकशी अधिकारी आपला निष्कर्ष तयार करतात.
एकदा का सगळ्या साक्षी, पुरावे आणि युक्तिवाद पूर्ण झाले की चौकशी अधिकारी एक सविस्तर अहवाल तयार करतात. यात ते संपूर्ण प्रकरणाचं विश्लेषण करून आपले निष्कर्ष नोंदवतात. या अहवालात नेमकं काय असतं? तर बघा, यात आरोपांचा सारांश असतो. सरकारची बाजू काय होती त्याचा थोडक्यात आढावा असतो. कर्मचाऱ्याने बचावात काय मांडलं त्याचाही आढावा असतो. मग प्रत्येक आरोपासाठी सादर झालेल्या पुराव्याचं विश्लेषण केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक आरोपावर चौकशी अधिकाऱ्याचा स्पष्ट निष्कर्ष असतो की आरोप सिद्ध झाला आहे, सिद्ध झालेला नाहीये की अर्धवट सिद्ध झाला आहे. हा अहवाल तयार झाल्यावर चौकशी अधिकारी तो रिपोर्ट आणि प्रकरणाशी संबंधित सगळी मूळ कागदपत्र हे सगळं अंतिम निर्णयासाठी शिस्तभंग विषयक प्राधिकाराकडे पाठवून देतात. आणि इथे चौकशी अधिकाऱ्याचं काम संपतं. पण मग प्रश्न उरतो की चौकशी अहवाल सादर झाला म्हणजे सगळी प्रक्रिया संपली का? हा अहवाल म्हणजेच अंतिम निर्णय असतो का? हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो की यानंतरही काहीतरी घडत असणार जे या चौकशीच्या कक्षेच्या पलीकडचं आहे.
ही क्लिप श्री विष्णुकांतबोरसे, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.